हॅलो फ्रेंड्स, आज बनवलेला आहे व्हेजिटेबल गोबी मंचुरियन. जर तुम्ही एकदा अशा पद्धतीने गोबी मंचुरियन बनवलं ना तर गॅरंटीने सांगते तुम्ही हॉटेल रेस्टॉरंट साईडचे म्हणजे थोडक्यात काय तर बाहेरचे व्हेजिटेबल मंचुरियन खाणं विसरूनच जाल, एवढं टेस्टी होतं. बाहेरून एकदम कुरकुरीत क्रिस्पी आणि आतमधून मऊ असणारं मंचुरियन मी कसं बनवलेलं आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर पटकन मग वेळ न लावता याची रेसिपी पाहूयात. मी रेसिपीला सुरुवात करते. यासाठी इथे मीडियम साईजचा कोबी मी घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर कोबी स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर किसणीने बारीक असा किसून घेतलेला आहे. कोबी तर किसून झालाय. आता यासाठी लागणारं वाटण बनवायचं आहे. मिक्सरचं छोटंसं भांडं घेतलं, त्यामध्ये चार हिरव्या मिरच्या घातल्या आणि यासोबतच मी सुक्या मिरच्यासुद्धा घालणार आहे. याचासुद्धा खूप छान असा फ्लेवर उतरतो त्यामध्ये. त्यानंतर इथे मी एक इंचापेक्षा जरासं जास्त आलं घेतले, आल्याचे काप करून घातले आणि त्यानंतर एक मोठ्या साईजचा लसणाचा कांदा म्हणजे वीस पंचवीस लसूण पाकळ्या चांगल्या यामध्ये घातल्या. लसूण जरासा जास्तच घालायचा. दहा ते पंधरा काळी मिरी घातलेली आहे आणि पाणी अजिबात न घालता हे बारीक असं वाटून घ्यायचे. तर आता यामध्ये आलं लसूण जर तुम्हाला घालायचं नसेल तर नंतर आलं लसूण पेस्ट वापरली तरीही चालेल. तर वाटण बघा अशा पद्धतीने झालेलं आहे. अगदी सोप्यात सोपी पद्धत आहे, सहज कोणीही बनवू शकेल आणि पटकन होणारी रेसिपी आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. सगळं वाटण या किसलेल्या कोबीमध्ये घातलं. त्यानंतर एक प्लेट भरून चिरलेला कांदा घातला आणि त्यासोबतच एक सिमला मिरच्याची बारीक कट करून घातली, कारण आपण हे व्हेजिटेबल मंचुरियन बनवतोय त्यासाठी शक्य होईल तेवढ्या भाज्या यामध्ये घालायच्या. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये गाजर किंवा मटार वगैरे तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्याच मी घातलेल्या आहेत. अर्धी वाटी घातलेला आहे कॉर्नफ्लोअर, त्यानंतर एक वाटी भरून मैदा घातला आणि आत्ता सगळ्यात शेवटी घालायचं आहे चवीनुसार मीठ. अगोदर जर मीठ घातलं तर कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे शेवटी मीठ घालायचं आणि पाण्याचा वापर न करता हे व्यवस्थित चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि अगदीच आवश्यकता भासली तर थोडंसं एक दोन चमचे पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने पहा, पाणी न वापरता मी हे पीठ घट्टसर मळून घेतलेलं आहे. तर त्याचे छोटे छोटे असे बॉल्स बनवायचेत आणि रेसिपी काही अजून झालेली नाही, कारण शेवटपर्यंत पहा, यामध्ये मी अजून बऱ्याच महत्त्वाच्या घटकांचा वापर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आणि आजची ही रेसिपी तुम्ही पाहिली ना तर इथून पुढे ना मी खरंच तुम्हाला गॅरंटीने सांगते, बाहेरचं गोबी मंचुरियन न खाता तुम्ही घरच्या घरीच बनवून खाल. गॅसवरती तोपर्यंत एका साईडला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजे गोबी मंचुरियन बनवून होईपर्यंत तेलसुद्धा चांगलं तापतं.
मैत्रिणींनो, तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तेल तापलं आहे का नाही ते अगोदर चेक करायचं आहे. माझ्या रेसिपी चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. एकदम चांगलं कडकडीत तेल तापलेलं आहे आणि थोड्या वेळासाठी गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि पटापट हे मंचुरियन यामध्ये सोडायचे. लगेचच पलटी न करता थोड्या वेळासाठी हे असंच तळून द्यायचे. हलक्या हाताने पलटी करून घ्यायचे. गॅसची फ्लेम अजून मी फास्टच ठेवलेली आहे. अजून एखादा मिनिटभर असंच तळायचे आणि नंतर मग गॅस थोडासा कमी करून व्यवस्थित चांगलं आतपर्यंत हे तळलं जाईल अशा पद्धतीने खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अजून बरेच महत्त्वाचे घटक यामध्ये घालायचे आहेत. तर बघा, व्यवस्थित चांगला असा खरपूस कलर येईपर्यंत हे तळून झालेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर सुरुवातीला मी थोडेसेच बनवलेत बघा आणि उरलेलं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तर आता हे तेल जे राहिले ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि अगदी थोडंसं कढईमध्ये मी तेल ठेवले एक चमचाभर. या गरम तेलामध्ये चिरलेला लसूण घालायचा आणि लसूण घातला की पटकन यामध्ये बघा मी कांद्याची पात थोडीशी चिरून घेतली, अर्धी प्लेट आहे ती पात यामध्ये घातली. तुम्हाला जर आवडत नसेल कांद्याची पात तर नाही घातली तरीही चालेल, पण खूप भारी चव लागते त्यामुळे मी इथे वापरली. तर चांगली तेलामध्ये ही परतून घ्यायची पात आणि पटकन सॉफ्ट व्हावी यासाठी अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घालायचे. पात परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आता मी तीन टोमॅटो असे मिक्सरला बारीक केले होते, ते टोमॅटोची प्युरी यामध्ये घालायची. आणि तुम्हाला जर टोमॅटोची प्युरी घालायची नसेल तर इथे दोन मोठे चमचे तुम्ही टोमॅटो सॉस वापरू शकता. याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत चांगलं हे परतून घ्यायचे. हे गोबी मंचुरियन जरी मी घरी बनवत असले तरी अगदी रेस्टॉरंटसारखी चव आणि रंग येण्यासाठी इथे मी दोन चमचे सोया सॉसचा वापर करते. दोन चमचे सोया सॉस वापरलेला आहे.
आणि लगेचच यामध्ये तळून घेतलेले कोबीचे मंचुरियन घालायचे आणि मिक्स करायचे. जास्त वेळ आता हे गॅसवरती ठेवायचं नाही. गॅस मी बंदच केलेला आहे आणि फक्त हे व्यवस्थित चांगलं मिक्स करत राहायचं आहे. एक दोन मिनिट हे असंच गरम कढईमध्ये मिक्स करत राहिलं ना की सगळा मसाला याला लागतो व्यवस्थित चांगला. काय मग बघूनच तोंडाला पाणी सुटलंय ना? अहो मग वेळ का लावताय? घरामध्ये जर कोबी असेल ना तर पटकन ही रेसिपी बनवायला घ्या. खरंच खूप म्हणजे खूप भारी चवदार असे मंचुरियन तयार होतात. बघा वरून एकदम कुरकुरीत आणि आतमधून किती मऊ झालेत. कशी वाटली रेसिपी? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन वेगळी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.